हा आपला ब्लाऊज मी उलटा करून घेतला आहे, प्लस मी डबल कपड्याला पहिला पिना लावून घेतल्या आहेत आणि आता 4 पदरी घडी मी सेट करायला लागले. ही 4 पदरी घडी आपली मी पिना लावून व्यवस्थित चारी पदर एकमेकावर तंतोतंत ठेवते, कारण की आपली खालून बाही कट होणार नाहीये, खाली आपली बाहीला लेस आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी चारी पीस एकत्र पिना लावून घेते. हे पिना लावून झाल्या, आता आपण बाही आकायला घेऊया. आपली बाही उंची 9 इंच आहे. हे बघा, ही 9 इंच आहे, प्लस आपण 1 इंच करतो, पण ह्या वेळेस आपल्या बाहीला खाली किनारी आहे, त्यामुळे मी फक्त अर्धा इंच प्लस करते, ते पण वरच्या शिलाईसाठी, वर आपण जे दाबणार आहे त्यासाठी. आता आपली बाही रुंदी किती घ्यायची आहे, तर सगळ्यात पहिला आपल्याला 1.5 इंच चुन्यांसाठी सोडायचं आहे आणि तिथून पुढं आपल्याला छातीचा चौथा भाग 8 इंच घ्यायचा आहे. हे बघा, जसं मी इथं दाखवलं, जसं आपण बंद भागाला कसं केलं 9.5ला खून, सेम अशी आपली ओपन बाजूला पण आपल्याला 9.5ला एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपण मुंडा उतार 3 इंच घेणार आहे. आणि 9.5ला जिथं खून केले तिथून वर मी 2 इंचाला, हे बघा 2 इंचाला एक मार्किंग करते. चॉकची मार्किंग दिसत नाही, पण मी तुम्हाला सांगते 2 इंचाला मी मार्किंग केलेली आहे. आणि जिथं 9.5 खून केले तिथून आपण एक सरळ लाईन ओढून घेतले आणि 3.5 पासून 9.5 पर्यंत मी हे बघा आपण साध्या बाहीला जसा मुंडा सेप कटिंग आखतो तसा मी आखून घेतला आहे. त्याच्यानंतर 1.5 इंचापासून खाली जिथून बाही आपण मार्किंग केले त्याचा मध्य काढला आणि तिथून आपण 2 इंच जिथं वर गेलो तिथं हे मुंडा सेप एक बनवला, जसा मी दाखवला त्या पद्धतीनं. मी परत एकदा पिना लावून घेते. कटिंगच्या आधी पिना लावून घेतल्यामुळं आपल्याला कटिंग करणं सोपं पडेल. हे मार्किंग दिसत नाही म्हणून परत एकदा हे बघा ह्या पद्धतीने मी आखून घेतला आहे. आता आपलं आखून झालं आहे. आता आपण दंड घेऊया. दंड आपला 5.5 आहे आणि मी 1.5 इंच शिलाई मार्जिनिंग घेते, म्हणजे 7 इंचाला मी मार्किंग केले आणि हे आपण दंडाची मार्किंग पण करून घेतली. मला आता कटिंगच्या आधी मी वर पण एक पिन लावून घेते. आता आपण कटिंग करायला घेऊया. हे बघा आता थोडी थोडी मार्किंग दिसते, त्याच्यावरच मी कट करून घेते आणि आपल्याला चुन्या द्यायला मध्य समजायसाठी मध्ये एक मी कट मारून घेते. हे बघा अशा पद्धतीनं माझी लाईटली दिसते मला, तर मी हे कपडा असा आहे त्याच्यावर चॉक उठत नाही आहे माझा, म्हणून मी याला उलटी उलटी घडी घातले आणि त्याच्यावर मी हे कटिंग करते. कपडा खूप फुगणारा आहे, स्मूथ आहे, त्यामुळे त्याच्यावर मार्किंग दिसत नाही. मी दाखवले म्हणजे जसं हात हलतात त्याप्रमाणे तुम्ही जर कटिंग केलं तर परफेक्ट. हे बघा किती सुंदर पिना खूप लावल्यामुळं आपल्या हे बघा बाही परफेक्ट कटिंग झाली आहे. चला आता आपण बाही शिवायला घेऊया.
आपण पफ बाही कटिंग केली ना, पफ बाहीला आपण पुढचा मुंडा सेप कट नाही करत, आपण फक्त एक मुंडा सेप कट करतो. त्यामुळं पुढचा भाग पाठीमागचा ह्यात कन्फ्युजन नाही आहे राहत पफ बाहीला. डायरेक्ट आपण बाही आता जोडायला घेतो. हे बघा, अशी आपण बाही सुरुवातीला जशी आपण साधी बाही जोडतो तशीच दोन्ही कपडे एकावर एक तंतोतंत ठेवून आपल्याला हे शिलाई मारून घ्यायचे. आता चुन्या द्यायला ताट कुठून करायचं तर शोल्डरपासून 1.5 इंच खाली मी एक मार्किंग करून घेते. सेम शोल्डरपासून खाली 1.5 इंच म्हणजे माझी टोटल 3 इंचामध्ये मी चुन्या देणार आहे. जिथं खून केले तिथंपर्यंत मी शिलाई आणून टॉक करते आणि तिथून चुन्या द्यायला चालू करते. मी चुनी अर्धा इंच एवढी छोटी चुनी पकडते. तुम्हाला हवी तशी चुनी घेऊ शकता, छोटी मोठी. मला जी कम्फर्टेबल वाटते किंवा घ्यायला इझी वाटते तशी मी चुनी घेते. चुनी तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता माझ्या पुढं चुन्या देऊन झालेत. आता मी पहिला काय करते, पाठीमागच्या चुन्या द्यायच्या आधी हे राहिलेला कपडा पाठीमागून पहिला बाहीला असा जोडून बघते. हां, हे बघा, जोडून मी अशी एक पिन लावून घेते. त्याच्यामुळे आपल्याला काय सोपं पडतं की राहिलेल्या कपड्याच्या आपण चुन्या देऊ शकतो. माझी ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हासनी आवडली तर नक्की लाईक करा हा व्हिडिओ. हे बघा, आता पिन काढा. आपण ऑलरेडी बाही जोडून बघितलं, त्यामुळे ही परफेक्ट आपली बाही शेवटपर्यंत आपल्याला व्यवस्थित पुरते, कमी जास्त होत नाही. हे बघा, हे बघा, परफेक्ट तंतोतंत बनली. हे बघा, आपली बाही जोडून तयार आहे. आता तुम्ही आहे हिला अशी पण फिटिंग करू शकता. आहे अशी. आता तुम्ही ही फिटिंग बाही फिटिंग केली, तुमची बाही तयार आहे. पण मला अशी फिटिंग नाही करायची आहे, तर मी ही बाही काय ट्रान्सपरंट आहे बघा, अशी मी अस्तर नाही टाकलेलं आहे. तर मी हा जो मार्जिनचा कपडा आहे ब्लाऊजचा आणि बाहीचा, तो मी बाहीकडच्या साईडला न ठेवता मी तो सगळा कपडा ब्लाऊजकडच्या साईडला वळवणार आहे. पण तो वळवायसाठी मला वळवताना त्याला त्रास होतो, म्हणून मी असं त्याला कट मारून घेते. कट मारल्यामुळे काय होतं की तो इझिली वळला जातो. जिथं आपला गोल सेप आहे ना, मुंडा सेप वगैरे, तिथं कसा गोल सेप असल्यामुळे तो पटकन वळला जात नाही. असं कट मारल्यामुळे तो इझिली वळला जातो. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतेच आहे तो कसा वळवतात. हे बघा, मी असा सगळा, हे बघा, असा आतमध्ये मी हात बोटानं सगळा कपडा मी ब्लाऊजकडच्या साईडला ढकलते. हे बघा, मी दाखवते अशा पद्धतीने करून बघा, तुमची बाही परफेक्ट फिनिशिंगसोबत खूप सुंदर लुक देईल. हे बघा असा. आणि हां, चुन्यांजवळ काय करायचं, चुन्या सगळ्या हे बघा असा पकडून ठेवायचं, चुन्या दाबाखाली येऊन द्यायच्या नाही आहेत. ह्या पद्धतीने आपला दाब शिलाई मारून कंप्लीट होते. मला ही शिलाई दाब शिलाई खूप आवडते. माझी ही म्हणजे तुम्हाला अशी दाब शिलाई आवडत असेल तर नक्की मारा, ब्लाऊजला लुक खूप छान येतो.
हे बघा, आता आपली ही बाही दापटीप पण मारून झाली आणि आता मी अशीच फिटिंग करून पण घेते. आता फिटिंग केल्यानंतरचा आपला हा लुक आहे. Thank you.